नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सरकार छोटे छोटे व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला डी बी टी या पोर्टल अंतर्गत शासन अनुदान देणार आहे, पैसे देणार आहे. तर नेमकं काय आहे प्रोसेस बघूया थोडक्यातच, तुमचा जास्त वेळ न घेता. सर्वप्रथम सर्वांनी कंपल्सरी या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण आनंदाची बातमी आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर लाईक केला तर जास्त अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्या व्हॉट्स यूट्यूबवर ॲटोमॅटिक येत राहतील. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, घंटीसुद्धा ऑन करा. तर चला, सर्वांनी सबस्क्राईब केलं असेल सरकारी योजनांसाठी असं मानतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, तुम्ही चहाचा स्टॉल असेल, वडापावचा स्टॉल असेल, भाजीपाल्याचा स्टॉल असेल, हे छोटे छोटे व्यवसाय तुम्हाला टाकण्यासाठी सरकार तुम्हाला अनुदान देते, ठीक आहे. तर तुम्हाला यासाठी वेबसाईट आहे D B T portal dot government dot in. तर त्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि ही सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपामध्ये मी दिलेली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्ही वाचू शकता. ती माहिती वाचून घेतल्यानंतर तुम्ही नक्कीच जाऊन फॉर्म भरायला जा किंवा ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरून टाका. आता नेमकं काय प्रोसेस आहे तर ते सर्व प्रोसेस हे बघा. हा आणि ही योजना कोणासाठी आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, कोण्या जात जमातीसाठी आहे ते सुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे स-, मी गोष्ट सांगतो की जर तुम्ही या योजनेत नरी बस न बसत नसले, जरी अटी शर्तीत बसत नसले तरी काळजी करू नका. हजारो योजना असतात मित्रांनो, एका योजनेत बसत नाही म्हणून काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता पंचवीस हजार रुपये सरकार तुमच्या खात्यात टाकणार आहे. कशासाठी? चहाचा स्टॉल लावायचा आहे की भाजीपालाचा स्टॉल लावायचा आहे किंवा कशाचा लावायचा आहे याच्यासाठी, ठीक आहे. म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगणार आहे की नक्कीच तुम्ही या योजनेचा फॉर्म भरून टाका. आणि ही जी योजना आहे ही योजना अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आहे. तर निश्चित या योजनेचा प्रत्येकानं लाभ घ्यावा. जर तुम्ही खरंच अनुसूचित जाती जमातीचे असाल तर. जाती व जमाती दोन्ही शब्द वापरलेले आहेत. कंपल्सरी योजनेचा फायदा घ्या, सर्वांना नम्र विनंती. व तुमचे कोणी मित्र असतील अनुसूचित जाती जमातीचे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजेच खाली मोर नावाचं बटन ते दाबा. संपूर्ण लेखी स्वरूपात माहिती व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने टाकलेली आहे, ती माहिती वाचून घ्या, तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला एक रुपयेसुद्धा या ठिकाणी द्यायचा नाही आहे, मोफत आहे. तुम्हाला फक्त लाईक करायचं आहे आपल्या व्हिडिओला, बस, दुसरं काही नाही. आणि कंपल्सरी प्रत्येकाने नम्र विनंती आहे, प्रत्येकाने कमेंट करा मला आणि तुमची प्रतिक्रिया द्या, काही अडचण आहे का किंवा हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती इतर मित्रांना शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, व्हॉट्सअपच्या स्टेटसवर सुद्धा टाका, सर्वांना नम्र विनंती, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपलं चॅनल एक वेळा सर्वांनी ओपन करून बघा कसं आहे, तिच्यावर खूप योजना टाकलेल्या आहेत मी. असो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.